आमच्या सर्वांच्या लेखी जो विमानतळ दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे त्या विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव न देता या ठिकाणी विमानाचं उड्डाण करण्याचा शासनानं उपक्रम केलेला आहे. शासनाच्या दृष्टीनं हा सोन्याचा दिवस असला तरी आम्हा साऱ्यांच्या दृष्टीनं हा काळा दिवस आहे, याचा उल्लेख मी करतो. शासनाचा जाहीर निषेध या ठिकाणी करतो, कारण ज्या वेळेस पंतप्रधानांच्या हस्ते विमानतळाच्या उद्घाटनाचा सोहळा केला त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी आश्वस्त केलं होतं की ज्या वेळेस विमान उडेल त्यावेळेस त्या ठिकाणी विमानतळावर दिबा पाटील इंटरनॅशनल विमानतळावर आपलं स्वागत होय आहे अशी घोषणा होईल. पण आज मात्र दुर्दैवानं दुसरंच काहीतरी त्या ठिकाणी होतंय. या ठिकाणी ह्या बाबतीत सरकार जरी सहजगत्या घेत असलं किंवा लाईटली घेत असलं तरी हे आंदोलन आगामी कालखंडामध्ये पेटल्याशिवाय राहणार नाही, कारण ही या ठिकाणच्या सर्व स्थानिकांची, भूमिपुत्रांची, रायगड, ठाणे, NaviMumbai, मुंबई, पालघर या पाचही सागरी जिल्ह्यातल्या जनतेची भावना आहे. आणि त्या अनुषंगानं भविष्याच्या काळात आज आचारसंहितेच्या मिशानं जी जमावबंदी लागू केलेली आहे त्याचा आसरा सरकारनं घेतलेला आहे. आम्ही देखील या ठिकाणी आज संयमानं घेतलेला आहे. पण पुढचं आंदोलन जे असेल, जर इगतपुरी नाशिकचा शेतकरी पार मंत्रालयापर्यंत जाऊ शकतो, जर मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मराठा बांधव, मराठा भगिनी मुंबईपर्यंत पोहोचू शकतात, तर दिबा पाटील साहेबांच्या नामकरणाच्या या विषयावर या ठिकाणचा भूमिपुत्र देखील मुंबईला पोचल्याशिवाय राहणार नाही या दृष्टीनंच केलं जाईल, हा विश्वास या ठिकाणी मला आहे.